उंच धरूया हाती झेंडा मराठीचा.
नमस्कार मंडळी, झेंडा मराठीच्या या वाहिनीवरती आपलं मनपूर्वक स्वागत. आज तुम्ही बघत आहात की प्रत्येक पालक आपल्या मुलाला इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये टाकून प्रवेश घेण्याचा प्रयत्न करीत असतात. त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी इंग्रजी माध्यम हेच योग्य आहे असं त्यांनी ठरवून टाकलेलं असतं. परंतु मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये काम करणारे अनेक शिक्षक आहेत जे महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर प्रसिद्ध झालेले आहेत त्यांच्या कार्यामुळे. आणि त्यांनी मराठी माध्यमामध्ये सुद्धा शिक्षण घेऊन, आपल्या स्वतःच्या मातृभाषेतून शिक्षण घेऊन मुलं कशा पद्धतीने प्रगती करू शकतात हे उत्तमरित्या पटवून दिलेलं आहे. साताऱ्याचे बालाजी जाधव सर जवळजवळ 40 देशांमध्ये त्यांनी आपल्या शाळेविषयी महती पसरवलेली आहे आणि मातृभाषेतून शिक्षण घेऊन त्यांच्या मुलांनी भारतातीलच नव्हे तर भारताबाहेरील भाषेंवरती सुद्धा प्रभुत्व मिळवलेलं आहे. परंतु त्यांचंही म्हणणं हेच आहे की पहिल्यांदा आपल्या मातृभाषेतून मुलांना शिक्षण द्या. ऐकूयात बालाजी जाधव सर यांच्याचकडून.
Best impactful. आणि शिक्षकाचा सगळ्यात मोठा स्वार्थ तोच असतो की when your teacher become impactful teaching, that time your students learning become easy and joyful. आणि या दोन गोष्टी झाल्या की शिक्षणातली कुठलीही गोष्ट आपण असाध्य जे साध्य म्हणतो ती गोष्ट साध्य करू शकतो. तर हे आपण सगळ्यांनी शिकलं. थोडस याच्याबद्दल आपल्याला अधिक जाणून घेता आलं, शिकता आलं तर ते या शिक्षक दिनाच्या निमित्ताने अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणखीन एक प्रश्न आहे. मी पुन्हा प्रश्न माझ्या समजून विचार, Why digital education and skill based education is important in current condition? काय गरज आहे आपल्याला याची? आपल्यापैकी कोणी सांगेल? ठीक आहे, मी बोलायला आलो, मी सांगेन, काळजी करायची नाही. So when I learn at my school time in fifth standard, eighth standard, ninth standard, my teacher enter the class. He taken one text and order us, you open your textbook, chapter number 8. So we open the book and chapter number 8. My teacher always using only both of methods, explanation and translation. So some of students are learn easily because they are bright students. But only 15 or 20% students are bright in every class. So what about remaining 70% or 80% students? That is the reason की मी समजलो की जर आपल्याला टॉक अँड चॉक या मेथडच्या पलीकडे जायचं असेल तर या दोन गोष्टीचा जर आपण एज्युकेशनमध्ये यूज करू शकलो त्याचे फलित इतके होतात की शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर डोंगरावर माझी शाळा, मोठ्या मुश्किलीने टू व्हीलर जातात, फोर व्हीलर जातात. आजूबाजूच्या 6 गावची मुलं माझ्या शाळेत येतात आणि शहरामधून 3 गाड्या करून 100 मुलं माझ्या शाळेत येतात. सगळी मुलं MD डॉक्टरांची आहेत, IIT इंजिनियरांची आहेत, व्यापाऱ्यांची आहेत, प्रोफेसरांची आहेत, तुमच्या माझ्यासारख्या शिक्षकांची आहेत. तर हे मी टॉप अँड चॉक नावाची मेथड वापरली म्हणून झालं नाही याचा मला अनुभव आहे. तर हे या दोन गोष्टीमुळे कदाचित झाला असा माझा एक एक्सपिरियन्स. आणि त्याच्या मागे हेच रिझन होतं, Tell me I will forget. म्हणून मी पलीकडच्या हॉलमध्ये बसायला लागलो. की मी नुसता एक तासभर बोललो, तुम्ही ऐकाल कदाचित 4 तासाने, कदाचित 4 दिवसाने त्या सगळ्या गोष्टी विसरून जाऊ शकता. But if I show you something, मी जर इथे काही तुम्हाला दाखवू शकतो 2-4 चित्र, काही टूल्स, तर ते तुम्हाला काही प्रमाणात रिमेंबर राहू शकतं, आठवणी राहू शकतं. But last line was very important की when you involve in any activity, म्हणजे की आता जागतिक लेवलला टीचरच्या ट्रेनिंग अशा होत नाही, कोणीतरी यायचं बोलायचं, एक राऊंड टेबल असतो तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर, रोबोटचे सगळे सेपरेट पार्ट असतात. ऍज अ मी ट्रेनर आहे तर मी ट्रेनर इथं कॅमेऱ्याच्या समोर ठेवून एक एक ऍक्टिव्हिटी करतोय आणि तुम्ही सगळे मिळून ऍक्टिव्हिटी करताय. 3 तासामध्ये सगळे शिक्षक रोबोट बनवायला शकतात. That is called the involve in any activity. If you try to use 3 of these activity in your teaching learning process, so you become a digital skillful tech savvy teacher and skillful teacher. तर त्याच्यासाठी तुम्ही सब्जेक्ट वाईज किंवा इन्सिडेंट वाईज, चॅप्टर वाईज तुम्हाला या तिन्ही पद्धतीचा वापर करावा लागेल. पण मी घेतलेला अनुभव असा आहे की माझ्या शालेय जीवनात माझ्या सरांनी मोस्टली ही फर्स्ट मेथड यूज केली आणि कधी कधी दुसरी मेथड यूज केली. I follow my teacher. मी माझ्या नोकरीत पण सुरुवातीची साधारण 4 वर्षे या दोनच मेथड वापरतो. आणि जेव्हा मला कळायला लागलं की याच्यापेक्षाही सुंदर काही पद्धती असू शकतात, काही मेथड्स असू शकतात, तर त्याचा वापर करून मग मी या डिजिटल एज्युकेशनचा आणि स्किल बेस्ड एज्युकेशनचा वापर करायला सुरुवात केली. ते मध्ये मध्ये बंद झालं. तर याच्यासाठी आपल्याला डिजिटलायझेशन आणि थोडंफार स्किलफुल एज्युकेशन देणं आवश्यक आहे की ज्यामुळे आपलं टीचिंग इम्पॅक्टफुल होईल आणि विद्यार्थ्यांना शिकणं हे जॉयफुल होऊ शकतं. मला as a teacher, I am a teacher, so माझ्या काही एक्सपेक्टेशन आहे. Suppose he is a principal or headmaster, these are all the teachers. So principal ask one important question, कोण कोण बदलाव चाहते?
सपोज जर शिक्षकांच्या दृष्टीने म्हटलं तर मला काय बदल हवे? माझा सॅलरी वाढावा, जेवढा आहे त्याच्यापेक्षा जास्त असावा. दुसरा बदल हवा आहे, माझ्या कामाचे तास कमी व्हावे, आमच्याकडे जेवढ्या एक्झाम आणि ऍक्टिव्हिटी होतात त्यापेक्षा थोड्या कमी व्हाव्या, मला वेळ कमीत कमी शाळेत देता यावा, अशा ऍज अ टीचर म्हणून माझ्या एक्सपेक्टेशन. आणि सेम त्यांनी जो प्रश्न विचारला, कोण कोण बदलाव शकतो. So everyone has raise hand की आपल्या प्रत्येकाला हे बदल हवे. जर मी आता असं म्हटलं की आपल्याला उद्यापासून 20,000 रुपये सॅलरी मंथली वाढणार आहे, कोणाला नको आहे? मला तर हवा आहे. आपल्यापैकी शाळेत काही जणांना नको असेल तर व्यक्ती असू शकतात काही. मात्र त्याच व्यक्तीने दुसरा प्रश्न विचारला त्या कम्युनिटी, कोण कोण खुद को बदलना चाहिए, म्हणजे स्वतःला कोण कोण बदलायला तयार आहे. आणि मग नोकरीची 3 वर्ष मी सांगितल्याप्रमाणे मी जसं फ्री सॅलरी घेतला आणि 3 वर्ष संपत आली तेव्हा मला फोर्सफुल एका ट्रेनिंगला पाठवलं. यंग टीचर आहे, साताराला 90 किलोमीटर अंतरावर ट्रेनिंग आहे, कोणी सिनियर जायला तयार नाही म्हणून मला पाठवलं. आणि त्या ट्रेनिंगमध्ये मी first how technology uplift to the education हे मी त्या ट्रेनिंगमध्ये शिकलो. आणि त्याच्यामध्ये हे सेम पिक्चर, म्हणजे मी साधारण 15 वर्षे चित्र माझ्यासोबत ठेवलं. त्याच्यामध्ये मग हा प्रश्न विचारल्यानंतर त्या 350 लोकांत मी एकट्याने हात वर केला की कोण कोण खुद को बदलना चाहता. So I raise my hand आणि मग ठरवलं की आपल्याला हे बदल करायचे. तर आता मूळ प्रश्न येतो की बदल करायचा म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं, कारण आम्हाला मिळणारे ट्रेनिंग असे असतात की ऍज लाईक मी येतोय, बोलतोय, तुम्ही ऐकताय, निघून जातोय. प्रॅक्टिकल बेस्ड आमच्याकडे काही गव्हर्नमेंटने पॉलिसी चेंज करावी इतकी मोठी आम्ही ना, मग चेंज कोण करू शकतो तर स्वतः आपण बदल करावा. आणि एक वेळा स्वतः ते बदल केले की बहुतांश गोष्टी बदलू शकतात. आणि मग ते त्या बदलाची सुरुवात मी या 3 स्टेपने करायला सुरुवात. या 3 स्टेप की I give you example, I want to learn the Japanese language, but कुठलंही ट्रेनिंग नाही किंवा आमच्याकडे कोचिंग नाही, मी जिथे काम करतो तिथे. So I have 3 options. So I ask to Google, I want to learn Japanese language, what can I do? So Google provide me a link. You go on to this YouTube link, YouTube channel, and you learn the Japanese language from here. म्हणजे जगातल्या कुठल्याही फील्डच्या माणसाने कुठलीही नवीन गोष्ट शिकायची, या 3 स्टेप जर फॉलो केले तर मला वाटतं तो त्याच्या कामापुरतं तरी नक्की शिकू शकतो.
Again, I click on the YouTube link and every day I learn 1.5 hour for 3 months. After 3 months, I was expert in Japanese language. But I facing another problem. None of anyone, my friend, my family member, my colleague, my student, have available to practice in the Japanese communication. So again, I asked the Google, what can I do for the Japanese communication? So Google replied me, you go on to the Google Play Store and download the app for Japanese language practice app. I go on to Google and download those app and I practice with the Japanese language app. आणि मग या तीन मेथडला मी फॉलो केलं आणि जगातल्या ज्या ज्या बेस्ट गोष्टी आहेत त्याचं एज्युकेशन न घेता त्या गोष्टी मी शिकू शकतो आणि मग त्या गोष्टीचा वापर मी माझ्या टीचिंग लर्निंग मध्ये करायचो. आणि म्हणून या तीन गोष्टी तुम्हाला दाखवायचं हेच आहे की तुम्हाला जेही गोष्ट नवीन शिकावी वाटते ती गोष्ट जर या तीन पद्धतीने फॉलो केली तर तुम्ही या गोष्टी करू शकता. तर मोस्टली पीपल काय करतात की पर्सनल बेनिफिटसाठी या गोष्टी शिकण्यासाठी खूप ट्राय करतात. याचा वापर जर आपलं प्रोफेशन अपग्रेड करण्यासाठी करता येऊ शकला तर तो अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि मग मी ज्या शाळेवर जॉईन झालो होतो ना, ते साधारण तुमच्या एवढ्या हॉल एवढं स्कूल होतं. 15 बाय 20चं एकच क्लासरूम होतं. No electricity, no water facility, no computer, no tablet, no interactive board, nothing available at my school. No desk, no furniture, just one table and two chair and 32 students enroll on paper, but only 7 students coming regularly for midday meal. 20-22 वीट भट्ट्या आणि मेंढपाळांच्या वस्तीवर माझी ती शाळा मी जिथे जॉईन, आणि तिथे काहीच नाही, नवीन शिक्षक. आणि मी ज्या दिवशी जॉईन झालो त्या दिवशी एक सिनियर होते मला ज्यांनी जॉईन करून दिली, तर त्यांनी विचारले, "Where from you?" So my native place is Latur district. So I told them की I am from Latur. I learn all my teaching in Latur pattern. I want to do something as a Latur pattern. त्यांनी मला सांगितलं की तरुण आहे म्हणे बाळा तू, माझी 8 महिन्याने पेन्शन मंजूर होणार. 8 महिने पेन्शन मंजूर होईपर्यंत तू वेगळे उद्योग शाळेत करायचे नाही, ज्याने कोणीतरी येऊन आपल्या शाळेची तपासणी करेल. आणि त्या सिनियरनी सांगितल्याप्रमाणे मला ती सवय 8 महिने लागली. शाळेत जायचं, टिफिन घ्यायचा, दिवसभर बसायचं, 7-8 मुलं येऊन भात खाऊन निघून जायची, बाकीची मुलं वीटभट्टीवर आणि मेंढ्या मागे असायची. माणसाला लागलेली वाईट सवय लवकर सुटत. त्या 8 महिन्याचे 16 महिने झाले, 16 महिने 24 महिने झाले. साधारण 3 महिन्यापर्यंत, 3 वर्षापर्यंत मी तीच मेथड अवलंबली की दररोज जायचं, डबा फिनिश करायचा. आणि जेव्हा त्या ट्रेनिंगला गेलो मी तेव्हा कळलं की कोण कोण खुद को बदलना चाहता है.
Why training is necessary?
Sir यांनी आपल्या शाळांमध्ये केलेले विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आणि यातून मातृभाषेतून घेतलं जाणारं शिक्षण आणि जे आनंददायी आहे, त्यातून विद्यार्थ्यांची होणारी प्रगती आणि जागतिक स्तरापर्यंत विद्यार्थ्यांचं झालेला गुणगौरव, हे सगळं बघता मातृभाषेतून शिक्षण घेणं हे किती गरजेचं आहे आणि ते विद्यार्थ्याला यशाकडे नेणारं आहे, हे आता सर्वच पालकांना आणि सगळ्यांनाच पटू लागलेलं आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपली मतं निश्चितच या वाहिनीवरती संदेशाच्या बॉक्समध्ये नोंदवा आणि आम्हाला ती कळवावी अशी तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.